हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Fomentation. फॉमेंटेशनचा मराठीत अर्थ चिथावणी किंवा शेक होत आहे. फॉमेंटेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was treated with fomentation made from leather bottles over the whole body. दुसरा वाक्य आहे, They may be applied externally as fomentation. तिसरा वाक्य आहे, Fomentation with warm water, cotton wool or salt should be applied at night before sleep. चौथा वाक्य आहे, The invented medical analgesic fomentation bag is composed of a heat generation agent.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.